नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आपण आलो आहोत मांढरदेवी देवीच्या दर्शनासाठी, म्हणजे आमचं गाव आहे आणि इथं एक वर्षापासून बरीचशीच विकास कामं चालू आहेत आणि मंदिर परिसर असा इतका मस्त झालेला आहे की इतका सुंदर दिसतोय की अजूनसुद्धा विकास कामं चालू आहेत. आणि तुम्ही पाहू शकता की पाठीमागं तुम्हाला आई काळूबाईचं मंदिर दिसते, वरती असा भगवा ध्वज फडकताना दिसेल. तर चला तर तुम्हाला पाठीमागच्या काम कॅमेऱ्याने दाखवतो मंदिर परिसरात कशी विकास कामे झालेली आहेत ते. समोर आई काळेश्वरी मातेचं मंदिर दिसते, वरती तुम्ही बघू शकता असा भगवा ध्वज. इथून बुरुजाचं काम चालू आहे, तुळशी वृंदावन, खाली दगडी फरशी. मांगीर बाबांचं मंदिर, श्री मांगीर बाबांचं मंदिर. आज रविवारमुळे खूपच खूप मोठी अशी गाड्यांची रांग लागलेली आहे आणि निसर्गरम्य परिसर. खाली दिसत आहे ते अन्नछत्र आहे. पाहू शकता सुंदर असा निसर्गरम्य परिसर. हे नवीन झालेलं मारुती मंदिर, हिरवेगार बनर आहे. सुंदर असं देखावा. वरून दिसते ते अन्नछत्रालय, महाद्वार. समोर दिसत आहे नव्याने बसवलेली 100 किलो वजनी घंटा, काचेचा सभामंडप. दगडी फरशी आणि झाडाला बनवलेला सुंदर असा पार्क. ब्लॉक टाकलेले आहेत.
सुंदर असं दगडी काम केलेलं आहे.
सज्ज प्रसादालय सुरू करण्यात येत आहे.
आणि
त्याकरता देणगी द्यायची कार्यालयाशी संपर्क साधावा.
भरपूर असे झाडे लावलेली आहेत.
श्री काळेश्वरी
दुकानांचं व्यवस्थित असं नियोजन केलेलं आहे. पाठीमागे गाडी बांधून दिलेले आहेत.
होईल असं कोणतंही कृत्य करू नये. फुलझाडांवरील
बघू शकता.
असं करणाऱ्या विरुद्ध कायदेशीर
समोर दिसतो तो हिरकणी कक्ष आणि सुंदर असं
सहभागातूनच महाराष्ट्राचं अग्रगण्य बनवण्याचा ट्रस्टचा मानस आहे.
झाडे लावलेले आहेत.
आपण अर्पण करत असलेल्या
हे संपूर्ण विकास काम एका वर्षाच्या आत झालेले आहे. मांढरदेव देवस्थान
अजून बरीच विकास कामं करायची आहेत. त्यामुळे सडा हस्ते देणगी देऊन
आणि आई काळेश्वरीचं मंदिर. भगवा ध्वज फडकतोय, मस्त असा भगवा ध्वज फडकतोय.
महाराष्ट्रातील अग्रगण्य बनवण्यात आपला सहभाग नोंदवावा.
काकाजी बाबांचं मंदिर होते, गोंजर बाबा मंदिर, आई काळेश्वरी मातेचं मंदिर. चला तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
मांढरदेवी देवस्थान
आई काळूबाईच्या नावाने चांगलं. तुम्ही पाहू शकता, सुंदर असं दगडी फरशीत पायऱ्या झालेल्या आहेत. लाईटची मस्त अशी सोय करण्यात आलेली आहे. ते पायरीवर असं लाईटचे खांब बसवलेले आहेत. तुम्ही पाठीमागे पाहू शकता, सुंदर असं मारुतीचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. सुंदर असं त्याचं नक्षीकाम करण्यात आलेलं आहे. जय हनुमान ज्ञान गुण सागर.